जत जिल्हा सांगली येथे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा केला सत्कार. जत जिल्हा सांगली येथे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश करणेकर यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या हस्ते गौरवपूर्ण सत्कार करून उत्साही वातावरणात हा सत्कार संपन्न झाला. यावेळी मनोहर पवार, प्रकाश करणेकर यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि फेटा बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार संघटनेने डिजिटल माध्यमातून जनतेपर्यंत सकारात्मक बातम्या पोहोचवण्याचे काम केले आहे. त्यामुळे पत्रकारांच्या कार्याची दखल घेत सावंत यांनी हा सन्मान आयोजित केला होता. या कार्यक्रमास विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसेच संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार विक्रम सावंत यांनी आपल्या मनोगतातून डिजिटल पत्रकारितेच्या भूमिकेतून कौतुक करत सदर पत्रकाराच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. डिजिटल माध्यम हे सध्या महत्त्वाचे माध्यमातून प्रत्येक गावगाड्यापर्यंत पोहोचण्याचे एकमेव हे माध्यम आहे. या माध्यमाच्या माध्यमातून जत तालुक्याच्या विकासासाठी डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेने काम करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या पुढील काळात जबाबदारीने सामाजिक भान राखून पत्रकारिता करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सांगलीचे सभापती माननीय नानाजी शिंदे, संचालक माननीय बिराप्पा शिंदे, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकम, जतचे माजी सभापती भूपेंद्र कांबळे, युवा नेते रावसाहेब मंगसुळी, सोमनिंग चौधरी, युवा नेते सलीम पाचापुरे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.